तर मिसेस गार्गी केळकर,
येस.
<laughs> हास हा, आज खूप दिवसांनी असा दोघांनी समोर बसून असं विसं करतोय Vlog.
<laughs>
त्याचं कारण पण असं आहे की आज मंगळागौरीचं गार्गीचं उद्यापन झालं आहे. हे सगळं काय आहे, कसं आहे, त्याचे तुम्हाला प्रॉपर डिटेल व्हिडिओ आहेच. आणि आम्ही दोघं असं मस्त बसलोय, त्याच्यामुळे म्हटलं चला या मुमेंट का Vlog हो जाए.
किकू किकू आणि
आणि आमची किकू शांत झोपली. आज किकूनी जे आम्हाला कोऑपरेट केलं आहे त्याबद्दल काय प्रश्नच नाही.
<laughs>
आणि हा व्हिडिओ अजून 10-15 वर्षानंतर किकूसाठी आहे. किकू, आज तू खूप छान काम केलंस, very good, proud of you, मस्त. कारण मला माहिती आहे की 10 वर्षानंतर किकू हा व्हिडिओ बघत असणार आहे यूट्यूबवरती.
आपल्या ब्लॉगमध्ये बऱ्यापैकी संकल्प कमी असतो, पण असं काहीतरी ओकेजन असतं तेव्हा संकल्प हमखास असतो ब्लॉगमध्ये. मग मी कमी बोलत असते आणि हा जास्त बोलत असतो.
गेस्ट अपिरियन्स तेव्हाच येतो ना, म्हणजे उगीच असं आम्ही डेली ब्लॉगमध्ये येतो.
मोठा मोठा
नाही, मला आवडतं ब्लॉगमध्ये यायला. मला ॲक्च्युली हा प्रश्न ना विराजने विचारला, हे चॅनल कोणाचं आहे नक्की?
काय
म्हटलं आमच्या दोघांचं पण आहे.
<laughs> का म्हणजे आता मी जास्त करते म्हणून
सो हां, मी कमी दिसतो ना ब्लॉगमध्ये, म्हणून ते सांगणार आहेत आणि ते सगळं
दिसेल दिसेल आता कंटिन्यू दिसेल मला. त्याबद्दल डिटेल हा व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
बघावाच लागेल, त्याच्याशिवाय काय होणार नाही.
हां, आणि मंगळागौर काय असते हे तुम्हाला नक्की कळेल. खूप ठिकाणी आत्ता जे चाललं आहे फक्त नाच हेच मंगळागौर नाही आहे, डिटेल खूप गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये उलगडून सांगेल.
मंगळागौर हे व्रत विवाहित स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी हे व्रत केलं जातं. सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेची तयारी सुरू होते. पूजेसाठी खास पारंपरिक विधींचं पालन केलं जातं. घरात शुद्धता राखून मंगळागौर म्हणजे देवी पार्वती, पण बहुधा अन्नपूर्णेच्या रूपात मूर्ती वापरली जाते. तिच्या शेजारी भगवान शिवाची पिंडही मांडली जाते. चौरंगावर पूजा मांडून फुले, फळं, हळद, कुंकू, अक्षदा, दिवे आणि अन्य पूजेच्या साहित्यांसह सजावट केली जाते. देवीसाठी पिठाने तयार केलेले दागिने घालण्याची परंपरा आहे, कारण सोनं सर्वत्र शक्य होत नाही. यावर्षी माझ्या मंगळागौरीला 5 वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे आज माझ्या व्रताचा उद्यापन सोहळा आहे. तर उद्यापन सोहळ्याच्या दिवशी पारंपरिक पद्धतीनुसार वशेळी म्हणजे 5 सवाष्णी बोलवल्या जातात, त्या माझ्यासोबत पूजा करतात. ह्या 5 सवाष्णी मला सहज उपलब्ध झाल्या नाहीत. माझी मोठी बहिणी, तर त्यांचं मागच्या वर्षीच लग्न झालंय, तर तिला मी बोलावून घेतलं, तर ती एकटीच मला मिळाली. मग आम्ही दोघींनी मिळून या व्रताचं म्हणजे माझं उद्यापन झालं. तिचं अजून 5 वर्ष व्हायची आहेत, तर यावर्षी तिचं दुसरं वर्ष. तर अशा पद्धतीने आम्ही आज छान अशी पूजा केली. तर पूजा, तिचं नावसुद्धा पूजा आहे. पूजाला मी मनापासून thank you thank you म्हणते, कारण ती होती म्हणून मला ॲटलिस्ट मिळाली एक तरी वशेळी. ते वशेळी ऐकायला वेगळा वाटत असेल, पण आमच्याकडे वशेळीच बोलतात. मंगळागौर व्रतामध्ये देवीची पूजा करताना विविध प्रकारच्या झाडांची पाने म्हणजे पत्री अर्पण करण्याची परंपरा आहे. आयुर्वेदात उल्लेख असलेल्या अनेक औषधी वनस्पतींचा या पूजेमध्ये समावेश केला गेलेला असतो. आघाडा, चमेली, जाई, जास्वंद, अबोली, तुळस, दुर्वा, धोत्रा, बेल, बोर, माका, मोगरा, रुई, शमी, शेवंती अशा 16 प्रकारच्या झाडांची पाने देवीला वाहिली जातात. ही सगळी झाडं आणि त्यांची पत्री, देवतेला वाहिलेली ही 16 पत्री म्हणजे निसर्गाचा आशीर्वाद मानला जातो, जो आरोग्य, आनंद आणि समृद्धीसाठी पूजेच्या माध्यमातून घरात येतो.
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. पुनः ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
मंगळागौर व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी एक प्रथा पाळली जाते, ती म्हणजे फक्त मुलीच्या आईवडिलांना वाण देणे. या दिवशी व्रत करणारी विवाहित स्त्री आपल्या आईवडिलांना आदरपूर्वक वाण अर्पण करते. वाणामध्ये वस्त्र, फळे, नारळ, अक्षदा आणि इतर सौभाग्याच्या वस्तू असतात. ही प्रथा आई वडिलांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादाने संसार सुखी व समृद्ध राहावा अशी प्रार्थना करण्याचा सुंदर मार्ग मानला जातो.
ओवाळीन सोनिया ताटी, रतनांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती, भावे करू आरती, आरती मंगळागौरी. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, संकल्पाचे नाव घेते मंगळागौर आहे आज.
वा.
गुलाबाहून मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबाहून मोहक दिसते गुलाबाची कळी, तुषाररावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
वा वा वा.
वा वा.
संध्याकाळी पूजा आवरल्यानंतर आम्ही सगळीजण हॉलवर जायला निघालो होतो, कारण आम्ही हॉल बुक केलेला. तर त्याआधी संकल्प सगळी व्यवस्था कुठपर्यंत आली हे बघायला गेलेला.
मला म्हटलं Vlog मध्ये टाका थोडस, म्हणजे मी आलेले याचा प्रूफ राहील. किती वेळ होते ते नाही आले ते मॅटर करते.
किकू हे बघ, किकू हे बघ, आपल्या आईचं आहे ना हे होतं मंगळागौरीचं उद्यापन होतं 5वं, आणि ही अपेक्षा आहे ना ती आलीच नव्हती, आणि ती अशी 5 वाजता येऊन फक्त अशी 4 फुले टाकली आणि मग गेली. कळलं? लक्षात ठेवा किकू. मला सांगा कसं काय?
हे काय? म्हणजे आता की नाही?
चला, कुंटण मिरची, कुंटण मिरची जाशील कशी?
आता काय?
हे म्हणा सगळ्यांनी.
काय? मी काय करायचं?
नाही नाही, छेदून हे छेदून जा.
Saargi.
लहानपणी विघ्नामधनं तू बाहेर पडायचास की नाही, मुलं
हिंमत असेल तर.
हा हा हा, तसं काय?
बिलं तसंच आहे, फक्त त्याच्यात गाणं आहे एवढं.
बाहेर पडायचंय
रिंगा रिंगा रोजेस नाहीये फक्त.
कसं म्हणजे काय? असं कसं मी असं जाऊ शकतो?
हा, विनंती कर, पाया पड, आम्हाला काहीतरी लालूच दे, काही करू शकतो.
अच्छा, लालूच. ओके ओके. हा, नको नको, थांब. हा बाबा, हो कसं?
मग कुणाला लालूच दिली की तिने हात सोडला. आईला लालूच दे, बहिणीला लालूच दे, वहिनीला दे.
अच्छा, थांबा, इथे इथे बघणारे कोण आहे बघू.
नाही, मामी काय ओळखीची नाही.
कोणीच नाही, कोणीच नाही.
कोणीच नाही. अरे जाऊ दे आई, बघा जेवण नाही मिळणार.
ए चला गाणं घ्या.
हा, गाणं.
तू विचारायचं ना, ही बोलावते ती बोलावते असं म्हणायचं बाहेर. आई बोलावते,
काय काय बोलायचं?
युगा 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 बोलवतो.
आजी बोलावते.
युगा बोल, जाऊ दे युगा, उठली युगा, जाऊ दे.
ए नाचा म्हणजे मग पटकन सुटता येईल.
हा,
हे बघ, तीन फेऱ्या इकडून, तीन फेऱ्या तिकडून.
हे माझं काय आहे पण?
तुम्ही बोलता खुंटण मिरची.
काय जाऊ ना, जाऊ ना.
हे बघ, असं असं
असं असं
आणि मग मी बाहेर पडायला.
मग तू असं करत करत जाशील की नाही? घाई घाई, मग एवढी घाई, एवढी घाई त्याची
हे डेंजर आहे.
तुला दरवाजा वीक आहे, अशी बाहेर पड.
पण फास्ट घे.
जा तू बोलत.
ए, तू बाहेर का गेला?
बाहेर आलो मी, मामीला कधी डील केलं नाही.
ए.
नाही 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 नाही
तुम्हाला खेळायला जागा दिली मग त्याला दी.
आई, अगं डील केलंय मामी सोबत.
चीटिंग नाही करायची.
नाही, तिला कुंटण मिरची म्हणू दे.
मी खुंटण मिरची,
हा.
जाशील कैशी, जाशील कैशी, जाशील कैशी.
खुंटण मिरची, खुंटण मिरची, खुंटण.
ए आई बोलावते म्हण, युगा बोलावते म्हण.
आई बोलवते.
शंकरपाळ्याला बोलवतोय ते बोलव.
ओके.
बरं आई बोलावते.
खुंटण मिरची, खुंटण मिरची, आई बोलवते.
जाशील कैशी, जाशील कैशी, बरं करीते.
अजून काय?
सासूबाई बोलावतात.
युगा, मी नाही बोलवत आहे, मी नाही बोलवत आहे. लाईट कमी वाटते ना.
श्रावण आला, श्रावणात झाल्या भाज्या स्वस्त, नणंद भाऊजाईची फुगडी मस्त, फुगडी मस्त.
पुढ्यात सांडले दही, सांडले दही, Saargi सरोवरात चाटून खाल्ले.
मी अजून एक म्हणते, तुम्ही घाला दोन्ही. हा, सोबत आल्या दोन युट्यूबर, दोन युट्यूबर, गार्गी समृद्धीची फुगडी सुंदर, फुगडी सुंदर.
पिठलं बाई पिठलं, पातळ पिठलं. हा, ठीक आहे. पिठलं बाई पिठलं, पातळ पिठलं, गार्गीच्या नवऱ्याच्या.
मेरे को क्यों तोड़ा?
बाई कांदा, सफेद कांदा, गार्गीच्या नवऱ्याला बोचक्यात बांधा.
माझ्यावरच आहे.
नाही, मला तूच टार्गेट करायला.
सांगू बाबाला
एक लिंबू झेलूबाई.
दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई.
या दांड्यावर तो गाता येत वा.
करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक, त्याच्या करवल्या गो, करवल्या नाजूक साजूक, त्या नेसल्या गो, नेसल्या पैठणी साड्या.
एक, दोन, तीन, चार.
मंगळागौर सणातील खेळ हे केवळ मनोरंजनापुरते मर्यादित नसून शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम मिळवून देणारे आहे. या खेळांच्या हालचालींमुळे अंगाला चपळाई येते, शरीरात स्फूर्ती निर्माण होते आणि मन प्रसन्न होते. पूर्वीच्या काळी घरातील कामातच रमलेल्या महिलांना या खेळांमधून विशेष आनंद आणि हसण्याचं समाधान मिळेल. खेळ खेळताना त्या जोडीने पारंपरिक गाणीही म्हणतात, ज्यातून एक आगळावेगळा उत्साह निर्माण होतो. मंगळागौर व्रत हे कष्टाचे किंवा दमवणुकीचे नसून उलट चपळाई देणारे, चैतन्य देणारे आणि सामूहिक जीवनाचा आनंद देणारे आहेत. अशा या खेळांमधून महिलांना केवळ शारीरिक तंदुरुस्तीच नाही, तर मैत्री, एकोपा आणि सांस्कृतिक वारशाचं जतनही साधता येतं.
अगं अगं सुनबाई, माझ्या पैठण्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
काय म्हणता सासूबाई? बहिणीच्या लग्नाला आईला दिल्या, आईला दिल्या.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझं मंगळसूत्र काय ग केलंस, काय ग केलंस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? बहिणीच्या लग्नात मोडून टाकलं, मोडून टाकलं.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, वर देऊन कुठे गेलीस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? मैत्रिणीबरोबर फिरायला गेले.
अगं अगं सुनबाई, माझी पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस?
काय म्हणता सासूबाई? भाच्याच्या मुलीला लग्नात दिली,
लग्नात दिली.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, माझी गाडी काय ग केलीस, काय ग केलीस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? ऍक्सिडेंट मध्ये गेली हो गेली, गेली हो गेली.
अगं अगं सुनबाई, वाघाला फोडली,
काय म्हणता सासूबाई? का गं नाही केलीस, का गं नाही म्हणून राहिली.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, काय तांदूळ काढले आता खिचडी का नाही केली, खिचडी का नाही केली?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? गॅसच संपला म्हणून राहिली, म्हणूनच राहिली.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, बालदीवरून ठेवलेले कपडे का गं नाही धुतले, का गं नाही धुतले?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? पार्लरला जायचं म्हणून नाही येत, म्हणून नाही येत.
भारी हजार जबाबी फू फू भारीच फू, आळशी फू आहे फू.
अगं अगं विणबाई, तुझी फू, मुलगी फू, भयंकर फू, आळशी फू, आहेच फू.
तुझा फू, मुलगा फू, सारखा फू, मोबाईलवर फू असतो फू.
तुझी फू, मुलगी फू, सारखी फू, झोपा फू, काढते फू.
तुझा फू, मुलगा फू, माझ्या फू, मुलीला फू, फिरायला फू, घेऊन फू, जात फू, नाही फू.
तुझी फू, मुलगी फू, सारखं फू, बाहेरचं फू, खायला फू, बाकी फू.
तुझा फू, मुलगा फू, जरा सुद्धा फू, कामात फू, मदत फू, करत फू, नाही फू.
तुझी फू, मुलगी फू, पोळ्या फू, करत फू, नाही फू, नाही फू.
मी फू, तिला फू, नोकरी फू, करायला फू, शिकवली फू.
फुगत नाही फू.
तुझी फू, पोळ्यांचं पीठ भिजवत नाही फू.
पोळी फुगत नाही फू. ती फुगते पण पोळी फुगत नाही.
माझा फू, जावई फू, भारी फू, मानाचा फू आहे फू.
तुझी फू, मुलगी फू, हट्टी फू, आहे फू.
असू दे फू, असू दे फू, ती फू माझी फू, लाडाची फू आहे बाई फू.
माझा फू, मुलगा फू, लाडाचा फू, आहे फू.
सांगू फू, नको फू, मला फू, काहीच फू. हरले फू, हरले फू.
नाही फू, नाही फू,
नाही फू. आठवी फू, विहीण फू, आहेस फू, तू फू. अशीच फू आहे फू.
माझ्याकडे फू, मुलगी फू, दिलीस फू पण ना. पण फू.
छान केलं, छान केलं.
सावकाश, इकडे या, इकडे या.
आज माझा मंगळवार, गणपतीला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला? आज माझा बुधवार, रामाला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे
साजिरा दिवस आहे की आज गार्गीची मंगळागौर आहे आणि 5वं वर्ष आहे तिचं, त्यामुळे उद्यापनाचं वर्ष आहे. मंगळागौर ही मुळात शंकर आणि पार्वतीचं ते अतिशय सुंदर व्रत आहे. आपल्याला सगळ्यांना लग्नामध्ये अन्नपूर्णा मिळते ना, काही ठिकाणी ती अन्नपूर्णा बसवतात पूजेसाठी, काही ठिकाणी एक वेगळं यंत्र असतं ते ठेवलं जातं, म्हणजे प्रत्येका ठिकाणची पद्धत वेगळी आहे. पूर्वीच्या काळी खूप लहानपणी लग्न व्हायची ना, लहान असायच्या मुली, मग त्यांना सासरी जुळवून घेणं सोपं जावं खेळांच्या आधारे, पूजेच्या आधारे, यासाठी ही अशी छोटी छोटी व्रतवैकल्य, अगदी हेच कारण नाही, त्याला धार्मिक बैठक किंवा धार्मिक अधिष्ठान मोठं आहे, पण या निमित्ताने ती मुलगी त्या घराशी जोडली जावी, बांधली जावी ना. जसं साखर दुधात विरघळते तशी ह्या प्रसंगाने ती आपोआपच त्या घराशी छानपैकी जुळून जायची, यासाठी असे सुंदर विचार अशा प्रकारे मांडले गेले. तर या मंगळात घातलंय ना, त्याला पण कारण आहे. 5 वर्ष का? हा, जशी शिवामूर्तू 5 वर्ष वाहिलीस, बरोबर का? तर हळूहळू ती सवय होऊन त्याचे विचार मग आयुष्यभर रुजवायचे असतात आपल्या मनावर. म्हणून 5चं गणित हे आहे की सवय होते हळूहळू हळूहळू आणि मग कायमचं राहतं. बरं, ह्या 5 वर्षात जबाबदाऱ्या पण नसतात फार, नाही का? मुलं बाळ फारशी त्यावेळेला विचार नसतो, तर आनंदाने साजरी करता येते. याच्याच बरोबरीने ह्या मंगळागौरीच्या निमित्ताने बाई निसर्गाशी खूप सुंदर बांधली जाते, कारण पत्री फुलं गोळा करण्याच्या निमित्ताने बायका निसर्गात जातात, निसर्गाशी संवाद साधतात, जो आज फार आवश्यक आहे खरं तर. तर म्हणून आपल्याला वेगवेगळ्या वनस्पतींची ओळख होते, आघाडा कुठला, माका कुठला आणि 16 पत्री सगळ्या कुठल्या आहेत हे त्या निमित्ताने कळतं. म्हणून मंगळागौर साजरी करायची. आता रात्रीचे जे खेळ असतात, आपण आता जे खेळलो ते खेळण्यामागे काही वेगळं कारण आहे का? तर हो, या निमित्ताने सगळे शेजारपाजारच्या सख्या, नातलग बायका सगळ्या एकत्र येतात आणि मनाचं मोकळेपण, जसं आता संकल्प म्हणाला ना की आपल्याला आपल्या आतली सगळी ऊर्जा बाहेर काढायची, नकारात्मक ऊर्जा, तर हे खेळ मदत करतात. या निमित्ताने आपण ते सगळं बाहेर फेकून देतो आणि आपण स्वच्छ होतो आतून.
आपल्या आत खूप साठलेलं असतं, बायकांच्या आत खूप साठलेलं असतं, ते प्रत्यक्ष व्यक्त नाही करत बायका. आता करतात जरा आपण पुढारलो. पूर्वीच्या मुली करत नव्हत्या, मग त्यांना ती एक वाट मिळावी एक्सप्रेस होण्याची, यासाठी हे खेळ होते.